नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुमचं सगळ्यांचं आपल्या swami sahit seva या चॅनलमध्ये स्वागत आहे. एक विनंती आहे की आमचे जर व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा, वर्षातून तीन नवरात्री येतात. पहिली चैत्र नवरात्र, दुसरी शारदीय नवरात्र आणि तिसरी म्हणजे शाकंभरी नवरात्र. आता शाकंभरी नवरात्री पौष शुद्ध सप्तमी ते पौष शुद्ध पौर्णिमेपर्यंत असते. तर शाकंभरी देवी ही माता पार्वतीचेच एक रूप आहे. हे नवरात्र अनेक देशस्थ ऋग्वेदी ब्राह्मणांच्यात असते, कारण त्यांची ही कुळदेवी आहे. या देवीचे दुसरे नाव बनशंकरी आहे आणि त्यां म्हणजे या देवीचं मंदिर बदामीमध्ये आहे. इवन इथं बँगलोरमध्ये सुद्धा बनशंकरीचं देऊळ आहे. बघा, देवी भागवतामध्ये देवीच्या उत्पत्तीची कथा, त्याअनुसार देवीने आपल्या शरीरातून अनेक प्रकारच्या भाज्या म्हणजे शाक, पालेभाज्या निर्माण केल्या होत्या आणि देवीने लोकांचे प्राण वाचवले होते, म्हणून तिला शाकंभरी देवीचे नाव प्राप्त झाले आहे. महाभारतातील वनपर्वमध्ये देवीने केवळ पालेभाज्या खाऊन हजार वर्ष तप केले होते, म्हणून सुद्धा तिला शाकंभरी देवी अशी मान्यता मिळालेली आहे. ही सुद्धा एक कथा आहे. आता जरी ही देवी असली तरी बघा, नवरात्रामध्ये देवी तत्व हे खूप जागृत अवस्थेत असते आणि तुम्ही जर ह्या पिरियडमध्ये जर देवीची सेवा केली तर तुम्हाला खूप अक्षय आणि फलदायी ही सेवा मानली जाते आणि तुम्हाला त्याचं फळ पण तेवढ्याच पटीने मिळतं. बघा, असं नाही की शाकंभरी नवरात्र हे प्रत्येकाच्या घरी असतं, पण बघा, आपण कुठलंही नवरात्र असेल, भरे मग भले मग ते शारदीय असेल किंवा शाकंभरी असेल किंवा गुप्त नवरात्र असेल, आपण काही ना काहीतरी जेवढी आपल्याला जमेल तेवढी आपण सेवा ही नक्कीच करत असतो. तर तुम्हाला ह्या दिवसांमध्ये कधीही जमलं तर तुम्ही एक दुर्गा सप्तशतीचा पाठ तुम्ही करू शकता. म्हणजे काय, तर तुम्ही दररोज दोन दोन अध्याय तुम्ही वाचू शकता, जसं तुम्हाला वेळ मिळेल तसं. दररोज एक पूर्ण पाठ करण्याची गरज नाही, कधीही तुम्ही एक पाठ तुम्ही करू शकता. त्याच्यानंतर दररोज तुम्ही सकाळ किंवा संध्याकाळ जसं वेळ मिळेल तसं कुळदेवीच्या टाकावर, फोटोवर किंवा सुपारी स्वरूप सुपारीवर किंवा श्रीयंत्रावर किंवा अन्नपूर्णेच्या मातेच्या मूर्तीवर सुद्धा तुम्ही कुंकुमार्चन तुम्ही करू शकता. एक खेपा श्री सूक्त, एक खेपा महालक्ष्मी अष्टकम किंवा अन्नपूर्णा मातेची मूर्ती असेल तर त्यांचीही पूजा तुम्ही करू शकता, कारण ती सुद्धा एक माता पार्वतीचं रूपच आहे. प्लस ह्या सात ते तेरामध्ये कधीही तुम्ही तुमच्या घराच्या जवळ कुठल्याही देवीचं मंदिर असेल तर तुम्ही तिथं जाऊन खणा आणि नारळाने ओटी भरू शकता. तुम्हाला अजिबात म्हणत नाही आहे की साडी घेऊन जावा, एक ब्लाऊज पीस, एक एक ब्लाऊज पीस, एक नारळ, विडा आणि एक कुठलंही फळ, भले मग तुम्ही केळी न्या, कुठलंही फळ तुम्हाला जे मिळेल ते, आणि एक गजरा जरी घेऊन गेला किंवा कुठलंही फूल घेऊन गेला तरीही चालेल. पण तुम्ही या सात ते तेरामध्ये कुठल्याही देवीच्या देवळात जाऊन तुम्ही ओटीही भरू शकता. किंवा तुम्ही ओम काहीच जर तुम्हाला जमलं नाही तर ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्छे हा मंत्र तुम्ही नामस्मरण करू शकता. त्याच्यानंतर अन्नपूर्णा मातेचा मंत्र आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये दिलेला आहे, तो सुद्धा तुम्ही मंत्र या सात ते तेरा या दिवसांमध्ये कधीही तुम्ही म्हणू शकता. आता बघा, नैवेद्य तुम्हाला काय तुम्ही दाखवू शकता तर दूध साखर किंवा दूध साखर केशर किंवा शिरा किंवा खीरपुरी किंवा कुठल्या पण पालेभाज्या किंवा फळभाज्या म्हणून तुम्ही देवीला दाखवू शकता. कारण बघा, जसं घट बसवतात तसंच या नवरात्रांमध्ये फळांचा फळांची माळ चढवली जाते किंवा भाज्यांची माळ चढवली जाते, फळभाज्यांची माळ चढ चढवली जाते या देवीला. त्यामुळे या देवीच्या नैवेद्यामध्ये सुद्धा भाज्या आणि फळभाज्या ह्या पालेभाज्या या ठेवल्या जातात. तर बघा, आपल्याकडे कितीही पैसा असेल पण जर अन्न नसेल तर आपण काहीही करू शकत नाही. म्हणून मी किती खेपा तुम्हाला सांगत असते की काही झालं तरी चालेल पण अन्न कधी वाया घालवू नका. भले तुम्ही सात नाही दहा खेपा घ्या, पण जेवढं तुम्हाला पाहिजे तेवढं घ्या, जेवढं तुम्हाला पाहिजे तेवढं शिजवा आणि जर जास्त शिजलं असेल तर ते अशा कोणा व्यक्तीला द्या की त्याचं एक वेळचं पोट तरी तुमच्या त्या अन्नामुळे भरेल. तर या नवरात्रामध्ये तुम्हाला जशी जमेल तशी तुम्ही सेवा देवीची नक्की करा.
बघा, देवी कुठलीही असो, भले मग ती शाकंभरी देवी असो, तुमची कुलदेवी असो, कुठलीही देवी असो, पण ती देवी आहे. त्यामुळे तुमची सेवा तुमच्या देवीपर्यंत ही नक्की पोचते. त्यामुळे ह्या शाकंभरी नवरात्रामध्ये मला जशी जमेल तशी सेवा करा, ओटी भरा. तुम्ही एखाद्या सवाष्णीला घरी बोलवून ओटी भरली तरीसुद्धा चालेल. तर काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.